आज आपल्या विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलवण्यात आलेलं आहे आमची सरकारला हीच मागणी राहील की मराठा समाज आणि श्री जरांगे पाटील ज्या मुद्द्यांवर त्यांचं आंदोलन करत आहेत ते सर्व मुद्दे समाजाला सविस्तरपणाने त्यांचं आरक्षण कसं मिळणार आहे प्रत्येक वेळेस सरकार आपल्या बाजूने हे मांडणी करते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत विरोधी पक्ष म्हणून आम्हाला असं वाटतं की सरकारी आणि आता प्रक्रिया थांबली पाहिजे कारण का जो अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी धरांगे पाटणा दिला होता पाटला सोडलं होतं घरी पोहोचेपर्यंत गावाकडे जाईपर्यंत त्यांना परत आंदोलन बसावं लागलं याच्यावर सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी राहिलेली आहे की ओबीसीचा आरक्षणाला हात न लागता मराठा समाजाचे जे न्याय हक्क आरक्षण आहे त्यांना ते मिळालं पाहिजे ज्या कुणबी दाखले मिळालेले आहेत त्याचं स्पष्टीकरण त्याचा व्हाईट पेपर सरकारनं काढला पाहिजे कुणाला हे आरक्षण मिळणार आहे त्याचे फायदे त्या कुलबी दाखले ज्यांचे सापडले त्यांना कसं मिळून देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे मराठा समाजाच्या उर्वरित मागण्या आहेत त्या सर्व मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काँग्रेस पक्ष त्यांच्यासमोर खंदला खंद लावून या आंदोलनामध्ये सामील आहे तुम्हाला असं वाटतंय का की विशेष अधिवेशन घेतलेलं आहे किंवा मध्यंतरी फसणूक होईल असं वाटतंय आमचा हाच विषय झालेला आहे की फक्त निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने हे विषय अधिवेशन बोललेलं आहे ज्या अठराचा दाखला हे सरकार देत होतं दे की जे टिकणारं आरक्षण त्या तत्कालीन सरकारला दिलं होतं त्या पद्धतीनं हे सरकारही टिकणारं आरक्षण देणार आहे पण त्या टिकणाऱ्या आरक्षणाचं काय झालं सुप्रीम कोर्टात त्याच्याबद्दल काय म्हणलं गेलं सगळ्यांसमोर आहे ज्या मुद्द्यांवर ते आरक्षण टिकलं नाही त्याच अर्थाने परत कुठेतरी समाजाची फसवणूक होऊ नये प्रत्येक वेळेस हे सरकार जेव्हा आरक्षण देतो म्हणतं मग धनगर समाजाचं असेल मुस्लिमांचा असेल मराठ्यांचं असेल पण ते दे टिकणारं देतो म्हणतात पण ते काही टिकत नाही म्हणून आम्हाला ह्यावेळेसही वाटतं की समाजाला फक्त निवडणुकीपुरतं न वापरता येणाऱ्या काळामध्ये सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी आज ते जे अधिवेशनामध्ये अहवाल किंवा आधी बिल आणणार आहेत त्याच्यावर सखोल चर्चा व्हावी आणि आम्हाला असं कळतं की चर्चा न होऊ देता हे बिल पारित करायचं असा मानस सरकारचा आहे अठ्ठाच असं आहे म्हणून आम्ही म्हणतोय की न चर्चा करता जर हे बिल पारित झालं तर था ते कुठेतरी समाजाला वसुलूक होणार नसेल कारण विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्षातले मराठा आमदार असतील धनगर आमदार असतील आदिवासी आमदार असतील सगळ्यांचं म्हणणं ऐकून येणाऱ्या काळामध्ये हे व्हावं आणि आज आता वीस तारखेला अधिवेशन बोलवलं आहे येणाऱ्या सव्वीस तारखेला परत बजेट सेशनचं आहे तर एवढ्या घाई गडबडीमध्ये वीस तारखेला एक दिवशी अधिवेशन का तर बजेट सेशन आम्ही घेणारच आहोत त्याच्यामध्ये सखोल अशी चर्चा झाली असती जास्त कालावधीचं अधिवेशन ह्या महत्त्वाच्या विषयावर असावं अशी आमची मागणी किंवा आजची काँग्रेस पक्षाची भूमिका आहे